नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. सांगली जिल्ह्यातील नांद्रे येथे चिरंजीव वर शरण अभिषेक deshmane व वधू शरणी श्वेता बसापुरे यांचा कल्याण महोत्सव आप्तसोकियांच्या मंगलमय वातावरणात संपन्न झाला. लिंगायत पद्धतीने हा विधी संपन्न झाल्याने अनेकांनी deshmane व बसापुरे कुटुंबियांचे अभिनंदन करून आपल्या भावना व्यक्त केल्या. अभिषेक deshmane हे लिंगायत धर्माचा प्रचार प्रसाराचे काम करीत असल्याने हा विधी पाहण्यासाठी अनेक राज्यातून नातेवाईक आले होते. इष्टलिंग पूजा, साधेपणा, खर्च मुक्तता, समानतेचा संदेश, प्रतिज्ञा, गरुड मुसंडी आदी विधी हे या कल्याण महोत्सवाचे वैशिष्ट्य होते. कल्याण महोत्सव हा लिंगायत समाजातील एक विशिष्ट आणि महत्त्वाचा धार्मिक विधी आहे. महात्मा बसवेश्वर यांनी प्राचीन काळात समाज सुधारणेचा संदेश देण्यासाठी आणि समतेचा प्रचार करण्यासाठी विवाह सोहळ्याला एक साधे आणि समतोल रूप दिले, असे मत वर शरण अभिषेक deshmane यांनी व्यक्त केलं. या कल्याण महोत्सवामध्ये सुरुवातीला वधूवर आणि त्यांच्या कुटुंबियांकडून इष्टलिंगाची पूजा करण्यात आली. ही पूजा आत्मज्ञान आणि आध्यात्मिकता जपण्यासाठी होती. जात, पंथ, धर्म, सामाजिक स्तर या पलीकडे जाऊन हा विवाह साजरा झाला. वधूवरांना एकमेकाशी समानतेच्या आधारे वागण्याचा आणि परस्पर आदर ठेवण्याचा संदेश देण्यात आला. या लिंगायत विवाह विधीमध्ये कोणताही फाजील खर्च, वायफळ प्रथा किंवा आडंबर दिसले नाही. विवाह साधेपणाने आणि लिंगायत पद्धतीने साजरा झाला. वधूवर यांनी एकमेकांशी आणि समाजाशी जबाबदारी पार पाडण्याच्या प्रतिज्ञा घेण्यात आल्या. या प्रतिज्ञामध्ये परस्पर आदर, निष्ठा आणि एकत्रित जीवन जगण्याची भावना व्यक्त करण्यात आली. कल्याण महोत्सव विधीमध्ये वधू आणि वराचे हात एकत्र बांधून त्यांना एका पवित्र कपड्याने जोडतात, त्याला गरुड मुसंडी म्हणतात. हे जोडप्यांच्या नवीन जीवनातील एकता आणि बंधनाचे प्रतीक असते. उपस्थितांनी तांदूळऐवजी फुलांच्या पाकळ्यांची पुष्पवृष्टी केली. कल्याण महोत्सव म्हणजेच लग्न विधी संपल्यानंतर उपस्थितांनी वधूवरांना आशीर्वाद दिले. तर deshmane परिवार यांनी आहेर म्हणून बसव वचन अमृत पुस्तकरूपी ग्रंथ भेट म्हणून उपस्थित सर्वांना देण्यात आले. यावेळी मनोज रणदिवे म्हणाले की हा विवाह केवळ धार्मिक विधी नव्हता, तर समाज सुधारणा, मानवतेची सेवा आणि समानतेचा विचार पुढे नेणारा उपक्रम होता. महात्मा बसवेश्वर यांचा विवाह आणि त्यातील तत्त्वज्ञान हे आजही मानवतावाद, समानता आणि सामाजिक सुधारणांसाठी प्रेरणादायी आहे. जातीभेदरहित समाज आणि सर्वांच्या कल्याणासाठी काम करण्याचे मूल्य या महोत्सवातून अधोरेखित होते. पुणे, सांगली, kolhapur, संभाजीनगर, धारवाड, लातूर तसेच महाराष्ट्र, कर्नाटकातील बसव चळवळीत काम करणारे शरण बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवदाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या. तर समाजाच्या चळवळीत सेवा बजावणारे अनेक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रामाचं लग्न घ्या, कुणाचंही लग्न घ्या, त्यांच्यामध्ये तेहतीस कोटी देवांनी पुष्पवृष्टी केली असाच त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
वचन साहित्यानुसार प्रत्येकाला वचन आहे, मंगलाष्टकाला वचन आहे, कंकण बांधायला वचन साहित्य आहे आणि विभूती लावायला सुद्धा वचन आहे. वचन साहित्यानुसार साधं सोपं सिंपल पद्धतीनं आपलं.
अभिषेक यांच्या कल्याण महोत्सव लग्नानिमित्त एक आदर्श घालून दिलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण लग्नात वेगवेगळे आहेर बघतो की ते आहेर कधीच वापरले जात नाहीत, पण त्यांनी आपल्या बसव बोधामृत हा असा अमृततुल्य आजीवन ठेवा सगळ्यांना गिफ्ट दिला आहे. लग्न.
या कल्याण महोत्सव पाहण्यामध्ये येऊन आमच्या मनातील अंधश्रद्धा निघाली आणि अक्षतारूपी फुलांचा वर्षाव म्हणजे पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यांनी आम्हाला बसव बोध हा एक ग्रंथ देऊन त्यांनी आम्हाला वचन साहित्याचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या निमित्तानं, आमच्या ज्ञानात भर पडण्याच्या निमित्तानं.
आणि अभिषेक deshmane यांना विनंती करतो की हा विवाह सोहळा त्यांनी या पद्धतीनेच घडवून आणण्यासाठी त्यांनी आपल्या योगेश पांडव त्यांना विनंती करतो.
आणि कल्याण महोत्सव हे आज प्रसारित होणं अतिशय महत्वाचं आहे. मी त्यांना देखील त्यांच्या कल्याण जीवन मासिकाला देखील मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच.
सर्वसामान्य लोकांना वातावरणात या लग्नाचा देखील विषय फार महत्त्वाचा आहे. एक आदर्श निर्माण या निमित्ताने करण्यासाठी काम आहे.